नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नुकसानबाधित पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोमवारला पैसे जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः दिली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याद्वारे देण्यात आलेली माहिती. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 2500 कोटी रुपयांचे अनुदान सोमवारला DBTद्वारे वितरित होणार. होय मित्रांनो, मागील वर्षी नुकसान झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयांची आर्थिक मदतीचे पैसे सोमवारला सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, शेतकऱ्यांना अजून एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागची बाकी शून्य आणि पुढची बिले शून्य असणारी वीज बिले लवकरच प्राप्त होतील, अशी माहिती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्यांना मागची वीज बिले आणि पुढे येणारे वीज बिले हे सर्व वीज बिल आता माफ करण्यात आले आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.